हैदराबाद ते सोलापूर रस्ता चांगला आहे आम्हीच आहे तो त्यावेळेस क्रेडिट घेतलंच पाहिजे ना पण आता येताना बरेच खड्डे पडलेले आहेत या बातमीचे प्रायोजन सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ होडगी रोड सोलापूर संपर्क नाईन डबल टू फाय वन सेवन नाईन थ्री डबल झिरो एक दिलदार कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्याकरता आज आपण बसलो नुसतं दिलदारच नाही तर युन बेरिया हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते कॉम्बे बेरिया पासून मी ओळखतो तेव्हा ते थोडेसे लहान होते ज्याचा आता उल्लेख त्यांनी केला अष्ट्याहत्तर साली पंच्याऐंशी साली त्या कॉलेज मध्ये निवडून आले त्याच्या अगोदर त्यांचे वडील कार्पोरेशन मध्ये अतिशय चांगल्या फाईट करायचे ते जरा कमी फाईट करायचे पण त्यांचे वडील फार फाईट करायचे मला वाटलं होत की ते वडिलांच्या पेक्षा जास्त फाईट करतील पण ते एक पद्धतशीरपणानं कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून चिंतन करून आपला विषय कुठे मांडतात ज्या तऱ्हेने काम करतात महाराष्ट्रामध्ये काम करतात एक अल्पसंख्याक मधला नेता अतिशय प्रामाणिकपणानं ज़े आहे ते बोलतो आणि सत्य असेल त्यावर ठामपणाने उभा राहतो आणि तो आपलं कार्य कधीच घेतो युएल बेरिया आणि सोलापूर महानगरपालिकेचं काम बघितलं आणि त्याच बरोबर महानगरपालिकेमध्ये असलेले युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं एकीकडे महानगरपालिकेच नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची हे काही साधं काम नव्हतं पण युएन बेरियाना सगळेच घाबरायचे असलं म्हणजे कुठे काय चुकलं काय काय ते बरोबर करत तर यु एन बेनिया ते माझ्या बरोबर होते माझ्या काँग्रेस बरोबर होते सातत्यानं आणि माझ्या काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून बराच काळ काळमध्ये होते पण एका निवडणुकीमध्ये एका उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर न सांगता आपल्या पदाचा राजीनामा देणारा अशा प्रकारचा अध्यक्ष आहे आणि पुढे आम्ही देखील त्यांना काय पुढं काढलं नाही पण ते का, कंटिन्यू राहिले नंतर काही काळाने थोडेसे मतभेद झाले आणि ते शरद कडे गेले शरद राव आणि मी ते असा मला दोघाला कधी वेगळं सांगितलं समजलेलं नाहीये कारण बेरिया त्यांचा अभ्यास त्यांची विचारसरणी त्यांचं लोकांच्या प्रती असणार नेतृत्व याचा जर विचार, विचार केला तर एवढी अल्पसंख्यामध्ये काम करणाऱ्या आमच्या सहकार्याला एवढी ताकद आली कुठून असं मला नेहमी वाटायचं पण त्याच्या मागे त्यांची अलीकडेच त्यांनी एक माझ्याविषयी कुठेतरी इंटरव्ह्यू दिला होता आणि अतिशय प्रामाणिकपणानं त्याने सांगितलं की सुशील कुमार शिंदेने हे सगळं काम के केलेलं आहे आणि त्याच क्रेडिट त्यानं दिलं पाहिजे खरं म्हणजे दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांनी काँग्रेस मधल्या नेत्याला अशा प्रकारचं क्रेडिट देणं होत नाही परंतु बेरिया अभ्यास करणारे आणि विचार करणारे अशा प्रकारचे नेते आहेत आणि त्या आपल्या इंटरव्ह्यू मधून त्यांनी उद्याच्या पिढीमध्ये कसं आपण घडलं पाहिजे आणि सगळे कार्यकर्त्यांची मा ती जोडली पाहिजे अशा प्रकारचा त्यांनी विचार मांडण्याचा प्रयत्न केला फार कमी लोकांना असं जमत मी मला हे जेव्हा कळलं कुठून तरी मला ती बातमी आली की म्हंटल सुशील बिर्याजी हे कसं काय बोलला मी तुमच्याकडून एक्सपेक्ट करत नव्हतो तर ते म्हणाले साहेब तुम्ही हे सगळं केलेलं आहे आणि कोणी सोलापूरकर विसरू शकत नाही पण ते सांगणं गरजेचं आहे एवढी प्रकारची अशा प्रकारची हिंमत असणारा नेता मी त्याच मनापासून अभिनंदन करतो कारण उद्याच्या येणाऱ्या पिढीला तरी हे शिकवलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे सुशील कुमार शिंदे काय स्वतः होऊन असं नेता आलेलं नाही म्हणून मी नेहमी सांगतो मला शरद पवारांनी राजकारणामध्ये आणलंय काय विचारलं त्यामध्ये नाही कोण विचारत होतो आम्हाला आमच्या आमदार वडील मी आता सांगत होतो की साखर कारखाना मिळावा म्हणून करणाऱ्याचा साखर कारखाना पायात त्यांनी चप्पल घातली नाही आणि जेव्हा तो कारखाना मिळाला तेव्हा चप्पल घातली तर अशा प्रकारचे ध्येयवादी कार्यकर्ते नामदेवराव जगतापडे ना बाबूरावांना पठाणांची आठवण येते आपल्या सोलापूरमध्ये ज्या मणिया सभा घ्यायचे हो तर ते नीचे आज नाही सभेला आम्ही समोर बसलेला असायचे पण पहाटे चार वाजेपर्यंत त्यांचं भाषण चालू असायचे एक आपले जाधव साहेब आणि म्हण त्यावेळेच्या पिढीला हे भाषणाची सवयच होती तसं बिर यांचं नव्हतं बुद्धे मांडून त्याचा अभ्यास करून अभ्यास नाही तर ता त्याच्यावर चिंतन करून बोलण्याची त्यांना सवय आज आणि मला वाटतंय की त्यामुळेच शरदरावांनी त्यांना खूप प्रेम दिलं आणि देतायत ते सातत्याला त्याही वेळेस सा जेव्हा एक पक्ष होता आमचा दुर्दैवानं फुटलो अ पण शरदरावने कधी असं वेगळं केलं नाही ते आता अलीकडे गेले त्यांच्या पक्षामध्ये पण तरी पण ते असो भीमराव जाधव असो भीमराव जाधवांचा मुलगा असो त्या सगळ्यांना त्या सातत्यानं ते विचारपूस करत असेल त्याचं काय झालं अमक्याचं काय झालं तमक्याचं काय झालं तर ही जी पद्धत शरदरावांनी लावून दिली तर ती त्यांच्यामध्ये युवन यांच्यामध्ये आहे आज त्यांच्या कार्याला पन्नास वर्ष होत आहेत पण पन्नास वर्षामध्ये दे त्यांनी जे बँकेत काम केलं शैक्षणिक संस्थांमध्ये काम केलं एक अभूतपूर्व अशा प्रकारचं काम आहे नुसत्या ट्री मध्ये ते जुळले नाही पण लोकांना जागृत करण्याचे त्यांनी काम केलं आणि नुसता माझा समाज माझा समाज असंही करत बसले नाही बर बर ते आमच्या समाजाला तर माझ्या समाजाला तर बरोबर नेलंच पाहिजे पण त्याचबरोबर दलित वर्गीय मागासवर्गीय यांनाही सातत्यानं पुढे नेतन पाहिजे आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये ज्यांनी इथं काम केलं त्यांना देखील त्याच क्रेडिट दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका ते सातत्यानं मांडतात बेरियर साहेब हे एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा कार्यकर्ता आज शरदराव एवढ्या मला वाटलं नव्हतं की ते आज येतील म्हणून खरं म्हणजे मी हैदराबादला होतो रात्री सकाळी निघालो पण शरदराव येणार आहेत म्हटल्यानंतर मला अजूनही धडकी भरते आणि एवढ्या करता की ते माझे नेते येतो बाकी असं वेगळं सगळं काय नसतं आमचं ते कायम आमचे नेते नी आहेत मी कधी बोलतो का तसं की त्याने आम्हाला काय केलं नाही म्हणून पक्षामध्ये मतभेद होतात वेगळं काम करतो पण आम्ही वेगळं काम जरी करत असलो तरी लोकांच्या करता लोकांच्या भल्या करता म्हणून सातत्यानं प्रयत्नशील असतो आणि ते ट्रेन करतात लोकांना शरद पवार तसे ट्रेन केलेले तेही आहेत मी आहे पण आता शरदरामचं कौतुक एवढं आहे की त्यांचं एवढं वय असं झाले नाही वय मी त्यांच्यापेक्षा पेक्षा साडेआठ महिन्यानी लहान आहे पण काय ताकद आहे अजून साडेआठ महिन्यानी ते मोठे आहेत पण ज्या ताकदीनं ते चालतात ज्या ताकदीनं कार्यक्रम करतात ज्या ताकदीनं ते व्यासपीठावर बोलतात हे अतिशय कौतुकास्पद आहे की आज समाजामध्ये किती लोक आहेत आहेत तसे बरेच पण विचारशील अशा प्रकारची भूमिका घेऊन समाजाला पुढे ने नेण्याची जी शक्ती देण्याचं काम शर्षचे करतात त्याचा एक आशीर्वाद आज युएन वेर मिळेल मी पवारसाहेबांनी मनापासून धन्यवाद देतो की ते आले इथे आणि आमच्या युएन वेरियाना एक स्पष्ट त्या कार्यकर्त्याला त्यांनी आज आशीर्वाद देण्या देण्याचा योग्य असा मार्ग पत्करला याबद्दल त्यांना मी मनापासून देतो शरदरावजी तुम्ही खूप कष्ट घेतात आज कुठून कुठे आले आणि परत ते आता मोटारीने जाणार मोटारीचा प्रवास मी आता हैदराबाद ते सोलापूर रस्ता चांगला आहे तो त्यावेळेस झालेलं क्रेडिट घेतलंच पाहिजे ना का आ, तर पण आता येताना बरेच खड्डे पडलेले आहेत खड्यातून नंतर येणाऱ्या पार्टीच्या लोकांनी सुधारणा करून ते, ते दिन, दिन पार, रस्ते सुधारले पाहिजेत याच्या करताच मी एवढ्या करता सांगितलं असाच आशीर्वाद ठेवा आणि त्यांना शुभेच्छा द्या त्यांचं कल्याण करा आपण आलात याबद्दल मीही त्यांच्या वतीनं आपला आभारी आहे की असा हा कार्यकर्ता बेरिया सारखा का कार्यकर्ता आम्हाला मिळणार नाही atta zamana fasun apan pauto ki chai Platinum the biggest upcoming mall in Solapur get ready to shop dine explore secure your prime space endless investment possibilities the project by ganesh ramchandra contact with our investment team 9922628628 and 9607628628 platinum mall vishnumil compound solapur